ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग, स्थितप्रज्ञ भाग 14वा. ओव्या आहेत 366 ते 370 आणि गीतेचे श्लोक आहेत 71 आणि 72. सामान्य माणसे व स्थितप्रज्ञ यांच्यामधील फरक मागच्या श्लोकात सांगितला. सामान्य माणसांना विषय प्रिय असतात, तर स्थितप्रज्ञ विषय परांगमुख असतो. त्यामुळे विषय त्याच्याकडे आले तरीही त्याची शांती टळत नाही. आता स्थितप्रज्ञ विषय त्यागामुळे निर्मम झालेला असतो असं भगवंत सांगणार आहेत. तसेच ब्राह्मी स्थिती म्हणजे काय ते स्पष्ट करणार आहेत. श्लोक 71वा. विहाय कामान्यः सर्वान् पुमांश्चरति निस्पृहः निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति. जो पुरुष सर्व इच्छांचा त्याग करून निरीच्छ, ममत्वरहित व अहंकार रहित होऊन संचार करतो तोच शांतीला म्हणजे स्थितप्रज्ञतेला प्राप्त होतो. श्लोक 72वा. एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वा स्यामंत कालेपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति. इति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे सांख्ययोगो नाम द्वितीयोऽध्यायः. अर्जुना, ही ब्रह्मविषयक अवस्था आहे. ही प्राप्त झाल्यावर मोह होत नाही. अंतकाळी देखील या अवस्थेत स्थित होऊन तो ब्रह्मानंदाप्रत पोचतो.
ऐसा आत्मबोधे तोषला, जो परमानंदे पोखला, तोची स्थिर प्रज्ञो भला ओळखतू.
असा जो आत्मसुखाने तुष्ट झालेला व परमानंदाने पुष्ट झालेला आहे तोच खरा स्थिरबुद्धी आहे असे तू जाण.
तो अहंकारा ते दंडोनी, सकळ कामू सांडोनी, विचरे विश्व होऊनी विश्वाची माझी.
तो अहंकाराला घालवून सर्व कामना सोडून व अनुभवाच्या अंगाने जगद्रूप बनून जगात वावरतो.
हे ब्रह्मस्थिती निस्सीम, जे अनुभविता निष्काम, पातले परब्रह्म अनायासे.
ही ब्रह्मस्थिती अमर्याद आहे. जे निष्काम पुरुष हिचा अनुभव घेतात ते अनायासे ब्रह्मपदाला पोचतात.
जे चिद्रूपी मिळता, देहांतीची व्याकुळता, आड ठाको न शके चित्ता प्राज्ञाजय.
कारण की चिद्रूपी मिळाल्यावर प्राण जातेवेळी होणारी व्याकुळता म्हणजे चित्ताची तळमळ ज्या ब्रह्मस्थितीमुळे ज्ञानाच्या चित्तात लुडबुड करीत नाही,
तेची हे स्थिती स्वमुखे श्रीपती सांगत अर्जुनाप्रती संजय म्हणे.
तीच ही स्थिती श्रीकृष्णाने स्वमुखाने अर्जुनास सांगितली असे संजय म्हणाला.
श्रीकृष्ण सांगतात की अशा प्रकारे सर्व वासनांचा त्याग केल्यामुळे स्थितप्रज्ञ निर्मम, निरहंकार व निस्पृह झालेला असतो. त्यामुळे त्याला चित्ताची अखंड शांती प्राप्त होते. ब्राह्मी स्थिती म्हणतात ती हीच. अशी अवस्था प्राप्त झाली की मनुष्य मोह पावत नाही व अंतकाळी सुद्धा तो याच अवस्थेत राहतो. कालिदासानं म्हटलेलं आहे, विकार हेतौ सती विक्रियन्ते येषां न चेतांसी त एव धीराः. विकार उत्पन्न करणारी कारणे उपस्थित झाली असताना सुद्धा ज्यांच्या मनात विकार उत्पन्न होत नाहीत तेच खरे धैर्यशाली होत. स्थितप्रज्ञ हे असेच असतात. कोणतेही विषय पुढ्यात आले तरी त्यांचे मन विकारी बनत नाही. अशी जी स्थिती आहे ती ब्राह्मी स्थिती आहे. जीवनात तर त्याला मोह होत नाहीच, पण अंतकाली सुद्धा तो त्या मोहातून निर्लेपपणे बाहेर पडू शकतो, कारण तो सतत आत्मानंदात मग्न असतो. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की तो आत्मानंदे तोषला, परमानंदे पोखला. तो स्थितप्रज्ञ आत्मानंदामुळे तुष्ट व परमानंदाने पुष्ट झालेला असतो. अहंकाराची त्याच्यामध्ये नामो निशाणी नसते. सर्व कामनांचा त्याग झालेला असतो. अहंकार त्याने देशोधडीला लावलेला असतो. सर्व जगच तो आत्मरूप पाहतो. निष्काम पुरुष असा अमर्याद अशा ब्राह्मी स्थितीचा अनुभव घेत असतात. ते परब्रह्म स्वरूप होतात. चिद्रूप होते वेळी देहांतीची व्याकुळता सुद्धा त्यांना दीन बनवत नाही, असे सांगून ज्ञानदेवाने स्थितप्रज्ञ लक्षणांचा समारोप केलेला आहे. नंतर ज्ञानदेवाने दुसऱ्या अध्यायाचाही समारोप केलेला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.